मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी म्हणून कालचा अनुभव तुमच्याशी शेअर करतो. माझं साहित्य अगदी दहा ते पंधरा मिनिटात जमा झालं, परंतु अनेक बंधूंना ज्यावेळेस आपल्या साहित्यासह समोरच्या पटांगणामध्ये तास दोन तास वेटिंग करावं लागलं, त्यांच्या लिफाफे कसे भरावे, काय भरावे यासाठीची त्यांची खूप धावपळ झाली आणि या पुढचे जे बंधू आहेत माझे त्यांना मार्गदर्शन व्हावं, त्यांना मदत व्हावी म्हणून हा हेतू. सर्वात अगोदर आपण गेले साहित्य घेऊन गेल्यानंतरच्या दिवशी सकाळी सकाळी मॉक पोलसाठी जे आपल्याला ई व्ही एमची सेटिंग करणं आहे, या ई व्ही एम सेटिंगमध्ये आपल्याला बी you, V V पॅट आणि सी यू यांचं सेटिंग करून घेणं आहे. बंधूंनो, जर बी यू एकापेक्षा जास्त असतील, जर तीन असतील उदाहरणार्थ, तर तीनचं कनेक्शन दोनला, दोनचं एकला आणि एकचं कनेक्शन व्ही व्ही पॅटला करायचं आहे. हे मांडणी करत असताना तिन्ही बी यूच्या डाव्या बाजूला व्ही व्ही पॅट असलं पाहिजे आणि व्ही व्ही पॅटचं जे कनेक्शन आहे ते आपल्याला सी यूला द्यायचं आहे. सी यूला कोणतीही केबल नसते, त्याच्यामुळे आपल्याला ते सहजपणे करता येतं. ही गोष्ट सहजपणे लक्षात ठेवा, जी तुम्हाला सहज काम करताना अगदी सोपं जाते. या संदर्भात तुमचं प्रशिक्षणही झालेलं आहे. ही मांडणी केल्यानंतर जो व्ही व्ही पॅटचा जो नॉब आहे तो नॉब तुम्हाला आडव्याचा उभा करायचा आहे. त्यानंतर तुमचं जे सी यूचं बटन आहे ते सी यूचं बटन तुम्हाला ऑन करायचं आहे आणि तुम्हाला जी मॉक पोल आहे ती मॉक पोलची प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे. मॉक पोलची प्रोसेस करून घेतल्यानंतर तुम्हाला जे सी आर सी करून घ्यायचे, मॉक पोलच्या चिठ्ठ्यावरती तुम्हाला मॉक पोलचा एक शिक्का आहे, तो शिक्का प्रत्येक चिठ्ठीवरती मारायचा आहे आणि तो काळ्या लिफाफ्यामध्ये तुम्हाला तो पॅक करायचा आहे आणि त्याला गुलाबी रंगाची जी पट्टी आलेली आहे जी सहजपणे चिटकते ती त्याच्यावरती चिटकून तो काळा लिफाफा बंद केल्यानंतर तुम्हाला सी सी आर सिलिंग करणं आहे. सिलिंगमध्ये सी यूचं बटन तुम्हाला बंद करून सी यूचं सिलिंग करणं आहे, ज्यामध्ये स्पेशल टॅगने तुम्हाला जे क्लोज सेक्शन आहे ते क्लोज सेक्शन, त्यानंतर जे पेपर सीलने जे ए बी जी सीला आहे, ए बी तिला ज्याला पेपर सील म्हणतात, ज्याच्यावरती ए बी पट्टी आहे, आणि ॲड्रेस टॅगने तुम्हाला जो बाजूचा जो कप्पा आहे तो संपूर्ण कप्पा वगैरे म्हणजे तुमचं सिलिंग याचं पूर्ण होतंय सी यूचं. त्याच ॲड्रेस टॅगने, ॲड्रेस टॅग हा आडव्या रंग या पद्धतीचा असतो, तर तुम्हाला व्ही व्ही पॅटचा जो प ज्यातून चिठ्ठ्या काढल्या तो भाग आपल्याला सील करणं आहे. यामध्ये special tag, paper seal, address tag आणि गुलाबी पट्टी सील या चार प्रकारच्या सीलिंगच्या जी साहित्य आहे हे तुम्हाला सहजपणे लक्षात येईल. वोटर रजिस्टरमध्ये जो शेरा रकाना आहे त्या शेरा रकान्यामध्ये तुम्ही एम एफ म्हणजे मेल फिमेल याच्यासाठी तो वापरला तर तुम्हाला सहजपणे स्त्री पुरुष याची जी जो जुळवणी आहे ती सहजपणे करता येईल. त्यानंतर जे विविध लिफाफे आहेत त्या विविध लिफाफे पांढऱ्या रंगाचे काही आहेत, निळ्या रंगाचे काही आहेत आणि पिवळ्या रंगाचे काही आहेत. याच्यामध्ये प्रत्येक लिफाफ्यात कोणता लिफाफा टाकायचा याचं स्पष्टपणे आपल्याला सहजपणे लक्षात येतं. त्या लिफाफ्यावर एक एक, एक दोन, एक मधलं तीन, एक मधला चार, एक मधला पाच असे त्याच्यावरती वर संकेतांक दिलेले आहेत. तसाच दोन मधला एक, दोन मधला दोन, दोन मधला तीन असे विविध लिफाफेचे छोटे छोटे लिफाफे तुम्हाला त्यात टाकता येतात. चॅलेंज वोट ज्याला आक्षेपत आक्षेपित मत दोन रुपयाची पावती वगैरे. त्यानंतर प्रदत्त मत ज्याला टेंडर वोट जे बाणफुलीच्या शिक्क्याने आपल्याला हे करायचंय. टेस्ट वोट ज्याला चाचणी मत ज्याला व्हीव्हीपॅटच्या संदर्भाने चिठ्ठी जर वेगळी पडली तर जो आक्षेप असावा त्या संदर्भातचे आहे. हे यासोबतच एकोणपन्नास ओ, एकोणपन्नास एम, एकोणपन्नास डी आणि एकोणपन्नास पी प्रदत्त मतपत्रिका तुम्हाला माहिती आहे जे आपल्याला एक ते वीस येतात आणि त्यांचा पण हिशोब आपल्याला द्यावा लागतोय. कागदी मोहरा ज्याला पेपर सील म्हणतोय ते आपल्याला सतरा सी मध्ये नोंदवायचंय. मी तुम्हाला जे अगोदर प्रदत्त मतपत्रिका वगैरे जे सांगितल्या, सीयू चे नंबर, बीयू चे नंबर, व्हीव्हीपॅटचे नंबर हे सगळे सतरा सी मध्ये आपल्याला मेन्शन करायचं आहे. जे विविध लिफाफ्यासोबतच प्रदत्त दिव्यांगासोबत जे आहे त्याचं जर सोबत करायचं असेल तर अठरा प्लसचा असावा आणि जो सोबत आलेला आहे त्याचं प्रतिज्ञापत्र भरून घ्यायचं, त्याच्या उजव्या हाताच्या तर्जनीवरती शाई लावायची आहे आणि त्याची जे किती जणांनी केलंय त्याची एक यादी पण आपल्याला करणं आहे. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला सीयूचं बटन क्लोज करणं आहे आणि परत सीयूचं जे केस आहे त्या केसला आपल्याला सिलिंग करणं आहे. ॲड्रेस टॅगने आपल्याला सीयू हे करायचं आहे. बीयू आपल्याला त्या त्याच्या केसमध्ये टाकून त्यालाही सील करायचं आहे ॲड्रेस टॅगने. व्हीव्हीपॅटचा नॉब आपल्याला आडवा करायचा आहे, त्याची बॅटरी काढायची आहे आणि तो जो त्या के केसमध्ये टाकून त्यालाही ॲड्रेस टॅगने आपल्याला बंद करायचा आहे. आपल्याला द्यायचे जे विविध अहवाल आहेत यामध्ये सतरा सी एक द्यायचे आहे, दैनंदिनी द्यायची आहे. दैनंदिनीमध्ये दर दोन तासाचं वोटिंग आहे, फार सोप्या गोष्टी आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर यावर्षी एक नवीन जो आलेला आहे त्याच्यामध्ये एकोणपन्नास अहवाल एक आलेला आहे, छाननी अहवाल. त्या छाननी अहवालामध्ये तुम्हाला काही जे डिटेल गोष्टी आहेत, एक नमुना दाखल मी तुम्हाला सांगतोय, ज्याच्यामध्ये सतरा याच्या संदर्भात एक छोटी छोटी माहिती आहे ती तुम्ही सहजपणे भरू शकता. पाच गोष्टी तुम्हाला स्वतंत्र द्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये सतरा ए जो छाननी, त्याबरोबर सतरा सी स्त्री पुरुष तक्ता आणि झालेल्या मतदानाची टक्केवारी, या सगळ्या गोष्टी तुम्हाला द्यायच्या आहेत. त्या जर तुम्ही स्वतंत्रपणे दिल्या, ज्या त्या लिफाफ्यात जर टाकलं तर तुमची कोणतीही धावपळ होणार नाहीये. आणि सतरा सी तुम्हाला एक चार पाच प्रतीत करा, दैनंदिनी एक तीन प्रतीत करा, म्हणजे तुम्हाला या गोष्टीमध्ये अगदी सोपं जाईल. धन्यवाद.